Thane महानगरपालिका हद्दीतील नागरिकांची सुरक्षितता, सार्वजनिक आरोग्य व प्राणी कल्याण या त्रिसूत्रींच्या अनुषंगाने भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रणात आणण्यासाठी सर्वकष व शास्त्रीय कृती आराखडा राबवण्याच्या सूचना आयुक्त सौरभ राव यांनी झालेल्या बैठकीत दिलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयातील पार्श्वभूमीवरती आयुक्त दालनामध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त मनीष जोशी, मुख्य वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रसाद पाटील, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे, पशुवैद्यकीय अधिकारी शमा शिरोडकर उपस्थित होते. सर्वोच्च न्यायालयाने 7 नोव्हेंबर 2025 रोजी दिलेल्या आदेशानुसार भटक्या कुत्र्यांसाठी 5 निर्देशित संस्थांमार्फत स्वतंत्र निवारे व केनेल सुविधा उभारण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. शाळा, रुग्णालये, क्रीडा संकुलने, बस डेपो, रेल्वे स्थानके यांसारख्या संवेदनशील व संस्थात्मक परिसंवादातून पकडलेले कुत्रे त्या त्या ठिकाणी पुन्हा सोडण्यात येणार नाहीत, तर त्यांना सुरक्षित निवाऱ्यांमध्ये ठेवण्याच्या सूचना आयुक्त सौरभ राव यांनी बैठकीमध्ये दिल्या आहेत. ठाणे महानगरपालिकेमध्ये प्राणी जन्म नियंत्रण नियम नुसार 2023 नुसार पकड, नसबंदी, लसीकरण, पुनर्स्थापना कार्यक्रम अधिक प्रभावी व सातत्यपूर्ण पद्धतीने राबवण्यात येणार आहे. या अंतर्गत भटक्या कुत्र्यांची नसबंदी व लसीकरण करूनच त्यांचं व्यवस्थापन करण्यात येईल. आजारी, जखमी, रेबीजग्रस्त व संशयित रेबीज बाधित कुत्र्यांवरती नियमानुसार स्वतंत्र कार्यवाही केली जाणार आहे. भटक्या कुत्र्यांची संख्या नियंत्रित करणे अत्यंत महत्त्वाचं असल्याने नसबंदी केंद्राची क्षमता वाढवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.